नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, wait is over and confusions are clear now. M P S सीची जाहिरात आलेली आहे. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस याची जाहिरात आलेली आहे. तर आज आपण जाहिरातमध्ये किती पदसंख्या आहेत, कुठल्या पदांसाठी आहेत, परीक्षेचं जे स्वरूप चेंज झालेलं आहे ते काय आहे, प्रश्नपत्रिका कशा प्रकारच्या असतील, या सर्व गोष्टी आज आपण पाहणार आहे. तर सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट जी आहे तर जाहिरातीबद्दल आपण पाहूयात. तर टोटल एकूण तीनशे पंच्याऐंशी पदांची भरती होणार आहे, ज्यामध्ये परीक्षा आणि अर्ज प्रक्रिया जर विचार केला तर एक्झाम डेट जी आहे, परीक्षा दिनांक अठ्ठावीस सप्टेंबरला एक्झाम होणार आहे. म्हणजे आपल्याकडे बऱ्यापैकी वेळ आहे. अराउंड जर विचार केला तर एकशे ऐंशी दिवसापर्यंत आपल्याला वेळ आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की अर्ज प्रक्रिया जी आहे ते अठ्ठावीस मार्चला स्टार्ट होणार आहे आणि अर्ज करण्याची अंतिम तारीख जी आहे ते अठरा एप्रिल ही आहे. त्यानंतर पदांचा तपशील जर विचार केला तर तीन पदांची भरती आहे, ते म्हणजे सामान्य प्रशासन विभाग एकशे सत्तावीस पदे आहेत म्हणजे राज्यसेवा, याबद्दलच आपण आज डिटेलमध्ये चर्चा करणार आहे. दुसरा आहे महसूल व वन विभाग, महाराष्ट्र वनसेवा एकशे चौवेचाळीस पदे आहेत. आणि तिसरं म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजे महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा एकशे चौदा जागा आहेत. आपण पाहणार आहे सामान्य प्रशासन विभागाबद्दल एक्झाम पॅटर्न कसा असणार आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की महाराष्ट्र वनसेवा ज्या एकशे चौवेचाळीस पदे ही बऱ्यापैकी खूप जास्त आहेत आणि महत्त्वाचं हे आहे की वनसेवामध्ये जर विचार केला तर कॉम्पिटिशन जे आहे ते खूप कमी आहे. तर जर तुम्ही क्वालिफाय असाल म्हणजे तुम्ही एक्झाम देऊ शकत असाल ती तर नक्कीच द्या, कारण पूर्व परीक्षा जर पास झाली तर मेन्सला तुम्हाला एवढा प्रॉब्लेम येणार नाही. दोन ऑप्शनल राहतील ते तेवढंच करावं लागेल तुम्हाला आणि तिथं कॉम्पिटिशन जी आहे ती पण खूप कमी आहे. So that is another important thing. नंतर जर विचार केला तर नवीन अभ्यासक्रम काय आहे आपण ते आज पाहणार आहे. यात पूर्व परीक्षा, राज्यसेवा मुख्य परीक्षा आणि मुलाखत असे तीन स्टेप आहेत किंवा टप्पे आहेत. आधी पण जर विचार केला तर तीनच टप्पे होते, पण मग हा नवीन अभ्यासक्रम जो आला याच्यात चेंजेस कुठे आहेत तर मेन्समध्ये चेंजेस झालेले आहेत आणि इंटरव्ह्यूमध्ये आधी शंभर मार्काचा इंटरव्ह्यू होता, आता तो दोनशे पंच्याहत्तर मार्काचा झालेला आहे. पूर्व परीक्षा जी आहे ती आधी जशी होती तशीच आहे. पेपर वन आणि पेपर टू राहणार आहे. पेपर टू जो राहणार आहे पूर्व परीक्षामध्ये पूर्व परीक्षामध्ये तर हा सीसॅट जो हा क्वालिफाईंगच आहे. तुम्हाला पूर्व परीक्षेमध्ये मार्क्स कॉम्पिटिशननुसार आणि कट ऑफ किती लागतो त्यानुसार तुम्ही क्वालिफाय होणार मेन्ससाठी. मेन्स जे आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा याचे टोटल गुण आहेत एक हजार सातशे पन्नास, त्याचा तपशील आज आपण पाहणार आहे. आणि इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखत जे आहे त्याचे गुण आहेत दोनशे पंच्याहत्तर मार्क्स हे आहेत. आता इथं जर विचार केला तर परीक्षा जी आहे मेन्स परीक्षा जी होणार आहे पहिल्यांदा जी होणार आहे एकूण पेपर्स नऊ आहेत, त्यात दोन पात्रता पेपर आहे क्वालिफाईंग नेचरचे असतील, एस ए राहणार आहे, चार जी एसचे पेपर आणि ऑप्शनलचे दोन पेपर आहेत. दोन पेपर म्हणजे काय की तुम्हाला एकच ऑप्शनल निवडायचा आहे कुठलाही तुमच्या ग्रॅज्युएशनमध्ये जो झालेला आहे किंवा जो यू पी एस सीच्या किंवा एम पी एस सीच्या संकेतस्थळावर दिले आहेत तिथले कुठले ऑप्शनल आहेत, जसं पॉलिटिकल सायन्स आहे, सोशॉलॉजी आहे, पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन आहे, हिस्ट्री आहे, जिओग्राफी आहे. इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचे पण तुम्ही एखादा ऑप्शनल जर म्हणजे इंजिनिअरिंग सर्व्हिस म्हणजे इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचा पण तुम्ही ऑप्शनल तिथे घेऊ शकता. ओके, तर तिथं जर विचार केला एकच ऑप्शनल आहे, पण त्याचे दोन पेपर राहतील, पेपर वन आणि पेपर टू. असे टोटल पेपर जर विचार केला तर नऊ पेपर आहेत. दोन पात्रता पेपर इंग्लिश आणि मराठी, चार G S paper, paper one two three four, एक निबंध राहणार आहे आणि दोन पर्यायी पेपर राहणार. आणि हे सर्व पेपर जे आहेत ते तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह आहेत. डिस्क्रिप्टिव्ह वर्णनात्मक म्हणजे काय की तुम्हाला त्याचे अँसर्स लिहायचे. इथं महत्वाचं काय की एम पी एस सीने काय केलं, तुम्हाला काही गोष्टी सोप्या करून दिल्या. सोप्या म्हणजे काय की कुठला क्वेश्चन्स राहणार आहे तो क्वेश्चन किती वर्ड्समध्ये शब्दात लिहायचा आहे, तो दीडशे शब्दात लिहायचा आहे की अडीचशे शब्दात लिहायचा आहे. इथिक्समध्ये जर विचार केला तर तुम्हाला काही क्वेश्चन जे आहेत ते फक्त दोन मार्कासाठी आहे आणि तीस वर्ड्समध्येच लिहायचे आहेत. तसंच निबंध जर विचार केला तर हजार ते बाराशे वर्ड्समध्ये तुम्हाला अँसर्स लिहायचे आहेत. म्हणजे इथं पॅटर्न जो जसा चेंज झालाय तसं अँसर्समध्ये पण चेंज आहे. म्हणजे तुम्हाला कमीत कमी तीस वर्ड्समध्ये तीस शब्दात अँसर लिहायचा आहे, दीडशे शब्दात लिहायचा आहे, अडीचशे शब्दात लिहायचा आहे आणि त्यांना नंतर हजार ते बाराशे वर्ड्समध्ये तुम्हाला इथे अँसर्स लिहायचे आहेत. ओके, तर ते आपण पाहूयात. आणि अँसर्स लिहिताना पण काही हे राहतील की अँसर्स कसे लिहायचे. ओके, त्याबद्दलचा आपण नवीन एक व्हिडिओ बनवूयात, त्यामध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल की अँसर कसं लिहायचं, म्हणजे इंटरव्ह्यू इंट्रोडक्शन काय राहणार, त्यानंतर मेन बॉडीमध्ये काय लिहायचं आणि कन्क्लुजनमध्ये काय लिहायचं, असे तीन टप्प्यांमध्ये आन्सर्स लिहायचं आहे, ते पण आपण पाहूयात नंतर. आणि प्रत्येक पेपर हा तीन तासाचा कालावधी राहणार. आता एक एक पेपर आपण बघूयात की पात्रता पेपर जे आहे तो आहे मराठी आणि इंग्रजी आहे. याच्यात मराठी भाषा तीनशे गुण क्वालिफाईंग आहे, इंग्रजी भाषा तीनशे गुण क्वालिफाईंग आहे. क्वालिफाय किती करायला पाहिजे तुम्हाला, पंचवीस टक्के गुण पाहिजे, म्हणजे पंच्याहत्तर गुण गुण तुम्हाला पाहिजेत क्वालिफाय करणार. हे क्वालिफाय झाल्यानंतर तुमचा जे जी एस चे पेपर आहे, paper one two three four S एचा पेपर आहे, हा चेक केला जाईल. ओके, आता इथं निबंध लेखन एस ए जर विचार केला तर गुण किती आहे, टोटल गुण इथं जर विचार केला तर पुन्हा गुण जो आहे टोटल गुण जर विचार केला, एक मिनिट, मराठी आपलं झालं होतं, अडीचशे गुणचा आहे एस ए मध्ये. आणि याच्यात दोन विभाग आहेत. दोन विभाग कुठले आहेत तर सेक्शन ए आणि सेक्शन बी. सेक्शन ए मध्ये चार तुम्हाला ऑप्शन्स दिले जातील, त्यातला कुठला तरी एक निवडून तुम्हाला तिथं एस ए लिहायचा आहे. आणि ऑप्शन बी मध्ये पण चार ऑप्शन्स राहतील, त्यापैकी कुठला तरी एक लिहायचा आहे. प्रश्न संख्या एक कुठला तरी लिहायचा आहे, इथं पण एक लिहायचा आहे. गुण एकशे पंचवीस आणि एकशे पंचवीस, म्हणजे तुम्हाला एस ए मध्ये दोन एस ए लिहायचे.
सेक्शन ए मधला कुठलाही एक तुम्हाला निवडायचा आहे आणि सेक्शन बी मधून कुठला तरी एक निवडायचा आहे. शब्द मर्यादा आवश्यक आहे, खूप महत्वाचं आहे, कारण आपण जेव्हा जी एस पेपरचे पण पाहूया तिथं पण त्यांनी स्पेसिफिकली मेन्शन केलं की तुमची शब्द मर्यादा महत्वाची आहे. म्हणजे जर त्यांनी सांगितले की दीडशे वर्ड्स तर अराउंड दीडशे वर्ड्स मध्ये लिहावं लागणार आहे तुम्हाला. ओके, जास्त जर झाले आणि कमी जर झाले तर मार्क्स पण कमी होऊ शकतात तुमचे. त्यामुळे तुम्हाला अँसरची प्रॅक्टिस करणं खूप महत्वाचं आहे. सेकंड, सामान्य अध्ययन पेपर जर विचार केला तर जी एस वन आणि थ्री इथं प्रत्येक पेपरला अडीचशे गुण आहेत आणि इथं पहिले दहा क्वेश्चन जे आहेत एक ते दहा याला टोटल मार्क्स आहेत, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला दहा मार्क्स राहतील आणि तुम्हाला तो दीडशे वर्ड्समध्ये एकशे पन्नास वर्ड्समध्ये तो लिहायचा आहे. त्यानंतर क्वेश्चन जे आहेत अकरा ते वीस हे अडीचशे शब्दात लिहायचे आणि त्याला मार्क्स जे राहणार आहे ते पंधरा मार्क्स एका क्वेश्चन्सला राहणार आहे. सर्व प्रश्न जे राहतील टोटल एक इथं जर बघितलं तर वीस क्वेश्चन्स आहेत, हे वीसही तुम्हाला कंपल्सरी आहेत. सर्व क्वेश्चन सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. ओके, मेन्समध्ये जर तुम्हाला चांगले गुण घ्यायचे असतील तर हे सगळे क्वेश्चन सॉल्व्ह करणं गरजेचं आहे, ज्यात तुम्हाला अँसर रायटिंग वेळेत प्रश्न जो आहे तो सॉल्व्ह करणं गरजेचं आहे आणि सर्व प्रश्न अटेम्प्ट करणं गरजेचं आहे. ओके, हे महत्वाचं आहे. उत्तर जे आहे कुठले एका भाषेत लिहायचं आहे, म्हणजे मराठी किंवा इंग्रजी. तुम्ही मेन्स अँसर रायटिंगसाठी मेन्समध्ये जे पर्याय निवडणार की तुम्हाला अँसर मराठीत लिहायचे किंवा इंग्रजीमध्ये, जर तुम्ही मराठीत ठरवलं तर तुम्हाला फक्त मराठीतच लिहावं लागेल, इंग्रजीमध्ये तुम्ही नाही लिहू शकत. इंग्रजीमध्ये ठरवलं तर तुम्हाला इंग्रजीतच अँसर्स लिहावं लागणार आहे. हा महत्वाचा इथं मुद्दा झाला. त्यानंतर पेपर फोर जे आहे यात थोडासा पॅटर्न चेंज आहे. म्हणजे आधीचे जे पेपर बघितले आपण त्यात टोटल वीस क्वेश्चन्स होते, वीस प्रश्न होते. इथं जर विचार केला तर बारा टोटल प्रश्न आहेत, त्यातही सेक्शन ए आहे आणि सेक्शन बी आहे. सेक्शन ए मध्ये सहा क्वेश्चन्स राहतील, सेक्शन बी मध्ये सहा क्वेश्चन्स राहतील. पहिले सहा क्वेश्चन जे आहेत ओके त्यामध्ये पण थोडेसे चेंजेस आहेत आणि सेक्शन बी जो राहणार आहे हा केस स्टडी राहणार आहे. आणि इथं महत्वाचं आहे की सेक्शन ए मध्ये दहा दहा गुणांचा प्रश्न राहणार आहे आणि सेक्शन बी मध्ये वीस गुणांचा प्रश्न राहणार आहे. ओके, आता सेक्शन ए मध्ये जर विचार केला, क्वेश्चन वन जर विचार केला तर क्वेश्चन वन मध्ये पण विचार केला तर त्याच्यात उपप्रश्न राहतील आणि त्याचे मार्क्स तसे राहतील. म्हणजे काय, सेक्शन वन ए मध्ये टोटल तुम्हाला पाच उपप्रश्न आहेत, ते पाचही उपप्रश्न तुम्हाला लिहायचे आहेत. आणि हे लिहित असताना सपोज तुम्ही सेक्शन वन ए मधला पहिला लिहायचा तर याला तीस वर्ड्स मध्ये लिहायचा आहे आणि इथे तुम्हाला मार्क्स राहतील दोन, म्हणजे दोन मार्क, दोन मार्क, दोन मार्क्स आणि दोन मार्क असे पाच क्वेश्चनचे दहा मार्क्स तुम्हाला इथे आहेत. सेक्शन वन ए मध्ये बी आणि सी जो आहे, बी ला दहा मार्क्स, सी ला दहा मार्क्स. सेक्शन सॉरी क्वेश्चन दोन जो राहणार त्यात ए बी आहे, दोन उपप्रश्न राहतील, तीन मध्ये उपप्रश्न राहतील ए आणि बी, चार मध्ये पण ए आणि बी. फक्त पहिल्या प्रश्नामधला सेक्शन ए जो राहणार आहे त्यात पाच उपप्रश्न राहतील, बाकी सहा पर्यंत दोन उपप्रश्न तुम्हाला राहतील, हे महत्वाचं आहे. त्यानंतर केस स्टडीज जे आहेत, तर टोटल जर विचार केला सहा केस स्टडीज आहेत आणि तुम्हाला मार्क प्रत्येक केस स्टडीसाठी जे अँसर्स लिहिणार त्याला वीस मार्क तुम्हाला इथं राहतील. ओके, सर्व प्रश्न पुन्हा इथं अनिवार्य आहे, तुम्हाला लिहावंच लागणार आहे. पर्यायी विषयाचे पेपर जर विचार केला ऑप्शनल, तर ऑप्शनल मध्ये पण इथं दोन पेपर राहतील आणि ह्या दोन पेपरमध्ये पण सेक्शन ए आणि सेक्शन बी असे दोन सेक्शन राहणार आहेत. यामध्ये पण जर विचार केला तर हे अडीचशे मार्काचा एक पेपर अडीचशे मार्काचा राहील, असे दोन पेपर राहतील अडीचशे अडीचशे मार्काचे, दोनशे पन्नास प्लस दोनशे पन्नास पाचशे मार्काचा. इथं जे आहे सेक्शन ए मधला पहिला क्वेश्चन, सेक्शन बी मधला पहिला क्वेश्चन म्हणजे question number one section A मधला, सेक्शन बी मधला पाचवा क्वेश्चन हा कंपल्सरी राहणार आहे, तुम्हाला तो लिहावाच लागणार आहे, त्यात तुम्हाला पर्याय नाही. बाकीचे जे आहेत क्वेश्चन दोन, तीन, चार, सहा, सात, आठ या सहा पैकी तुम्हाला नंतर तीन क्वेश्चन सोडवायचे आहेत, म्हणजे टोटल आठ प्रश्नांपैकी पाच सोडवायचे आहेत तुम्हाला. आता दोन कंपल्सरी आहेत, पहिला क्वेश्चन आणि पाचवा क्वेश्चन. नंतर जे जे आहेत त्यातही तुम्हाला या तीन पैकी कुठला तरी एक सॉल्व्ह करावाच लागणार आहे सेक्शन ए मधला, आणि या तीन पैकी कुठला तरी एक, म्हणजे इथला एक सॉल्व्ह केला तर इथले दोन सॉल्व्ह करा, इथले दोन सॉल्व्ह केले तर किंवा इथले दोन सॉल्व्ह केले तर इथला एक सॉल्व्ह करा, असं तुम्हाला राहणार आहे. ओके, एक आणि पाच हे अनिवार्य राहतील. This is the important thing. आणि नंतरचा जर विचार केला तर इंटरव्ह्यू हा दोनशे पंच्याहत्तर मार्काचा राहणार आहे, म्हणजे टोटल दोन हजार पंचवीस मार्काची ही मेन्स पेपर एक्झाम राहणार आहे. याच्यात पहिली पहिला जो टप्पा आहे प्रिलिम्सचा हा क्वालिफाईंग नेचर आहे. मेन्समध्ये टोटल जर विचार केला तर एक हजार सातशे पन्नासची मेन्स तुम्हाला अँसर रायटिंग करायची आहे आणि त्यानंतर इंटरव्ह्यू दोनशे पंच्याहत्तरचा आहे. आता इथं महत्वाचं काय की अँसर रायटिंग जो राहणार आहे हे खूप महत्वाचं राहणार आहे. म्हणजे काय की तुम्हाला मुद्देसूद लिहिता आलं पाहिजे. मग मुद्देसूद लिहिता असताना तुम्हाला इंटरव्ह्यू इंट्रोडक्शन काय लिहायचं, मेन्समध्ये काय लिहायचं, मेन्समध्ये म्हणजे मेन बॉडीमध्ये काय लिहायचं आणि कन्क्लुजनमध्ये काय लिहायचं, हे पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला भरपूर सराव करण्याची आवश्यकता लागणार आहे. ओके, विदाऊट प्रॅक्टिस थोडंसं कठीण जाणार आहे. महत्वाचं हे आहे की आता पुन्हा इथं महत्वाचं काय की तीन प्रकारचे विद्यार्थी आहेत. एक जे युपीएससी प्रिपेअर करतात, एक जे ऑलरेडी एमपीएससी आधीपासून प्रिपेअर करतात आणि प्रिलिम्स पास होतात, आणि तिसरे पूर्ण नवीन आहे. प्रत्येकाला भीती आहे इथं. म्हणजे जे आधीपासून एमपीएससी प्रिपेअर करतात त्यांना प्रिलिम्स इझी आहे, पण मेन्स पूर्ण नवीन आहे.
U P S C जे प्रिपेअर करतात त्यांना प्रिलिम्स काढणं थोडंसं कठीण जाते कम्पेअर टू जे आधीपासून एम पी एस सी करतात. ओके, आणि जे नवीन विद्यार्थी आहेत यांच्यासाठी पण नवीनच आहे पूर्ण. म्हणजे जर विचार केला तर इथं टो टोटल थोडंसं बॅलन्स आहे. आणि एम पी एस सीने दोन हजार तेवीसलाच सांगितलं होतं की दोन हजार पंचवीसपासून आपण डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आणणार, त्यामुळे आता हा टाइम आलेला आहे आणि बऱ्यापैकी तुम्हाला वेळ आहे की ज्यात तुम्ही प्रिपेअर करून व्यवस्थित अभ्यास जर केला विथ प्लॅनिंग तर ही एक्झाम क्लिअर करणं सोपी आहे. प्रिलिम जर पास झाले, मेन्समध्ये जास्त टेन्शन घ्यायचं काम नाही आहे. The reason हे आहे की त्यांनी पॅटर्न सांगितलेला आहे की कुठला क्वेश्चन किती मार्क्सला राहणार आणि किती वर्ड्समध्ये लिहायचा आहे. मग हे जर माहिती आहे तर तुमच्याकडे सिलेबस पण दिलेला आहे एम पी एस सीने, त्या सिलेबसनुसार तुम्ही अँसर्स तसे आधीपासूनच तयार केले तर जास्त बेनिफिट होऊ शकतो. म्हणजे जो टॉपिक आहे, एखादा टॉपिक जर असेल, जिओग्राफीचा टॉपिक असेल किंवा मग पॉलिटीचा टॉपिक असेल, तर त्या टॉपिकमध्ये इंट्रोडक्शन काय राहणार, मेन बॉडीमध्ये काय राहणार, कन्क्लुजनमध्ये काय राहणार, तुम्ही आन्सर कसं फॉर्मॅटमध्ये लिहिणार. इथं महत्त्वाचं हे आहे, म्हणजे मला असं वाटतं फायदा काय आहे की तुम्हाला जे माहिती आहे ते तुम्ही लिहू शकता. तुम्हाला आधी काय लिहायचं आहे, नंतर पॉईंट काय टाकायचा आहे हे तुम्ही तुमच्यानुसार ठरवणार. आधीच्या पॅटर्नमध्ये असं होतं की तुम्हाला त्या प्रश्नाबद्दल माहिती आहे किंवा नाही माहिती. इथं असं आहे की तुम्हाला काहीतरी माहिती असेल आणि पाच पैकी तीन पॉईंट जरी माहिती असतील तरी तुम्ही खूप छान आन्सर लिहू शकता आणि मार्क्स काढ त्यामध्ये तुम्हाला मार्क्स भेटू शकतात. ओके, तर हा बदलता पॅटर्न जो आहे त्यानुसारच आपण इथे क्लास स्टार्ट केले आहेत, ज्यात डेली आन्सर रायटिंग राहणार आहे. त्यानंतर करंट अफेअर्स जे आहे ते पण इथं खूप महत्त्वाचा किंवा महत्त्वाचं राहणार आहे, कारण आन्सर लिहित असताना करंट अफेअर्सची जोड कशी करायची ते पण एक महत्त्वाचं आहे. त्यानुसार तुम्हाला मार्क्स पण जास्त मिळू शकतात आणि सोबतच तुम्हाला काही बेसिक बुक्स जे आहेत ते रेफर करावं लागतील. मग आता बेसिक बुक रेफर करण्यासाठी तुम्ही एन सी आर टी पासून स्टार्ट करू शकता आणि काही रेफरन्स बुक पण वापरू शकता. तर आम्ही त्यासाठीच एकच बुक असं तयार करणार आहे किंवा आमच्याकडे आहे की जे बुक्स वापरलं तर तुम्हाला दुसरं काही करायची गरज पडणार नाही आणि सोबतच तुम्हाला अँसर रायटिंग पण आम्ही इथं देऊ. म्हणजे conceptual understanding plus factual data आणि करंट अफेअर कसा यूज करायचा त्यात या सगळा सखोल अभ्यास आम्ही तुमचा करून घेणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आम आमच्या यूट्यूब चॅनलला भेट देऊ शकता किंवा दिलेला जो नंबर आहे त्यावर तुम्ही कॉल करू शकता. Thank you so much, bye and take care.